पाण्याच्या टाकीत पडून लहान मुलाचा मृत्यू. कोल्हापुरातील लोणार वसाहतील लहान मुलगा पाण्याच्या टाकीत पडून मृत्यू झाला. रविवारी सकाळी अकराच्या सुमारास ही घटना घडली. तैमूर शाहरुख मुल्ला, वय एक वर्ष आठ महिने, या मुलाचा मृत्यू झाला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की लोणार वसाहतमध्ये असणारा जलधारा सिमेंट कारखान्यात असणारे पाण्याच्या टाकीत खेळत जाऊन पडलेले पाहून नातेवाईकांनी त्या बाळाला बेशुद्ध अवस्थेत पाण्याच्या बाहेर काढले व उपचारासाठी सी पी आर रुग्णालयामध्ये गेले असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद सी पी आर पोलीस स्थानकात झाली आहे. पट्टणकोडोलीतील शाहरुख दस्तगीर मुल्ला हे जलधारा सिमेंट कारखान्यामध्ये दोन वर्षापासून काम करीत आहेत. त्यांना दोन लहान मुले आहेत. याच कारखान्यात व वॉचमन म्हणून काम करीत आहेत. सकाळी सातच्या सुमारास पाईपचे ट्रक आल्याने पती व पत्नी दोघेही कारखान्याचे मागे गेले होते. त्यांच्या पाठोपाठ नजर चुकवून मुलगा गेला व खेळता खेळता पाण्याच्या टाकीत पडलेले दिसला व त्याला तात्काळ पाण्याच्या बाहेर बेशुद्ध अवस्थेत बाहेर काढला व सी पी आर रुग्णालयामध्ये दाखल केले असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला, अशी ही माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.